मित्रांनो, मी तन्मय आजच्या एका नवीन मी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. याच्या आधी मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे टाकला, पण गव्हाबद्दल व्हिडिओ टाकला. बन्सी गहू आहे, बन्सी गहू आपण पेरला आहे. हा पूर्ण आपण फेकीव पद्धतीने घेतलेला आहे. पहिले फेकून दिला आहे, मग आपण गहू मग ते रोटर मारून आपण पाणी लावलं आहे. पाहू शकता आपण पहिले आपण जे गहू पेरल्यावर दोन दोन आपण टप्प्यान पाणी टप्पे लावलेले आहे, कारण की गहू थोडा मोठा होऊ दिला. आता आपण पटपाणी चालू केलेलं आहे. आणि हा आपण पूर्ण सेंद्रिय म्हणजे 100% ऑर्गॅनिक पद्धतीने घेऊन आलो आहे. ऑर्गॅनिक औषधं वगैरे ते सर्व आपण याच्यात देऊन आहे. याच्या आधी आपण जे पटपाणी लावलं, याच्या पहिले जे आपण पटपाणी त्यात आपण भस्म रसायनाचा उपयोग केलेला आहे. भस्म रसायन पण दिलेलं आहे. कसं दिलं काय दिलं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन, हे बघू शकता. तिकडला पट आपण ओले, जे बगळे उभे आहे तो पट आपण ओलून घेतलेला आहे पहिलेच. पूर्ण प्लॉट ओललेला आहे. दुसरा पट पूर्ण पटपणे पाहू शकता. तुम्हाला खोटं वाटतं मी ऑर्गॅनिक औषध देत नाही, हे नाही देत पिकाला, त्याचाही तुम्हाला व्हिडिओ देईलच आता. तो अशा प्रकारे आपलं ऑर्गॅनिक औषध आहे, तुम्ही पाहू शकता. तसं आपलं ऑर्गॅनिक औषध आहे, पाहू शकता. शेण, गोमूत्र आणि गुळाचा पण याच्यात प्रयोग केलेला आहे. आपण पिकाला देतो कमीत हे आपण एका दिवसात तयार होते. आज टाकलं तर उद्या तुम्ही देऊ शकता हे औषध. इथं प्रमाणे सांगतो की 1 ते 2 गडवे द्यायचे, 1-1.5 गडवा, 1-1.5 लिटर आपण प्रत्येक वाफ्याला देऊन आलो. म्हणजे जो वाफा केलेला आपण गहू पेरलेले वाफे जे आहेत त्याच्या प्रत्येक वाफ्याला आपण 1 ते 1.5 लिटर देऊन आलेलं आहे. ना आपण याच्यात युरिया दिला ना कोणतं इतर खत दिलं, फक्त आपण 2,4-Dचा याच्यात फवारा घेतलेला आहे. 2,4-Dचे तणनाशक घात त्याची फक्त आपण याच्यात फवारणी केली. आणि कसं, कारण की याच्यात गवत खूप, गवत म्हणजे भेंडी खूप होती. म्हणजे पहिले आपण याच्यात भेंडी घेतली ना, भेंडीचा प्लॉट आहे. म्हणजे आपण पहिले भेंडी घेतली ना यावर्षी म्हणून तो प्लॉट आपल्याला भेंडी खूप उगवली आहे. ते उगवली आपण तणनाशक मारले, त्याच्यात तणनाशकाची गरज नव्हती, पण 2,4-D मारलेलं आहे याच्यात. हे पूर्ण एवढा प्लॉट हा पाहू शकता, एवढा प्लॉट आहे. हे जे समोर तुम्हाला पांढरं पांढरं दिसून व्हिडिओ, तो आपला चना आहे. तो पण आपण 75% ऑर्गॅनिक घेतलेला आहे, 25% आपण रासायनिक अशा पद्धतीचा आपण घेऊन आलेला आहे. इथं पूर्ण आपला हा प्लॉट आहे. तुम्हाला फिरून सुद्धा मी धुऱ्या धुऱ्याने दाखवून आलो. हे आपलं वडाचं झाड आपण लावलेलं आहे, याला 1 वर्ष कंप्लीट झालं. बरोबर. इकडले आपले पट्ट ओलायचे, आता हे पट्ट ओलून आलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपला पूर्ण ऑर्गॅनिक गहू आहे.
आपण हे बियाणं बोलवलं होतं बन्सी गव्हाचा. याच्यात आपण नुसता ठुशाच्या म्हणते गव्हाच्या सोंगतानी बघ गहू आपण काढतो कधी हार्वेस्टिंग ठुशा येतात, तसं आपण ठुशेवाला गहू बन्सी पेरला होता. तो गहू आहे पूर्ण आपण साफ केला गहू, गहू नाही पेरला, आपण ठुशासहित गहू पेरलेला आहे याच्यात. अशा प्रकारे पूर्ण आपला गव्हाचा प्लॉट आहे. ते तिकडल्या कॅरीतलं पाणी इकडे आलेलं आहे गव्हाचं, पाहू शकता. हा इकडे लहान आहे, कारण की पाणी कमी जास्त होते ना कुठं, त्याच्यापेक्षा लहान थोडा ठेंगणं आहे. हा एका दिवस आपला सावरेल. अजून आपला दुसरा गहू आपण नर्मदा सागर पेरणं उद्या किंवा परवा आपण तो पेरूच, तिचासुद्धा मी व्हिडिओ टाकेल. तो आपण दुसऱ्या वारात पेरणार. जसं आपला तुरीचा प्लॉट खाली आलेला आहे, त्या तुरीच्या प्लॉटवर पण तो नर्मदा सागर गहू पेरणार आहोत आपण. सुद्धा आपण असा जसं आपण हा ऑर्गॅनिक घेतला तसाच तोही घेऊ आणि याचं बियाणं किंवा खायला पाहिजे तो सुद्धा तुम्हाला मिळेल, पण पहिले बुकिंग करायला लागेल, त्यानंतर तुम्हाला हा गहू मिळेल. आणि एक दोन दिवसात तुम्हाला काकडीचा सुद्धा वेळ येईल. आपण हे जे शेड दिसून आलं त्या शेडमध्ये आपण काकडी लागवड करू टप्प्याटप्प्याने दोन भागात आपण त्याचं विभाजन केलेलं आहे काकडीचं, त्यानुसार आपण ते काकडी पेरणार आहोत. त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला एक दोन दिवसात टाकेलच मी व्हिडिओ, एक दोन दिवसात किंवा पुढल्या हप्त्यात, कारण की व्हिडिओ बनवायला आणि एडिट करायला वेळ जाते. आता हा पाहू शकता कॅरी पूर्ण भरलेली आहे, पाणी. आपण आता दुसऱ्या कॅरीत पाणी आपण शिफ्ट करणार आहोत, म्हणजे दुसऱ्या भागात पाणी आपण सोडणार आहोत. पाहू शकता. आणि हा जो गहू आपण पहिल्यांदा पेरला, याच्या आधी आपण पेरला नव्हता. प्रयोग म्हणून आपण पेरून पाहिलं कसा होते काय होते, तो व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. याच्यात नंतर अजून एक दोन व्हिडिओ येईलच गव्हाबद्दल. दर 8-15 दिवसांनी आपण या गव्हाबद्दल आपण व्हिडिओ टाकत जाऊ, कंडिशन कशी आहे काय कशी आहे, आपण पाणी लावू त्या मी एक एक व्हिडिओ तरी गव्हाबद्दल टाकत जाऊ. परत जो आपण दुसरा गहू पेरू ना त्याच्याबद्दलही मी त्याचाही व्हिडिओ टाकेल एक दोन दिवसांना किंवा काही दिवसांनी जेव्हा पेरून झाल्यावर पाणी लागेल तेव्हा.
हे पाणी इथपर्यंत पोचत आलेलं आहे. हे पाहू शकता, इकडून फुटलं सुद्धा, कुठून पाणी पाझरते, काही होते, तसं झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आणि व्हिडिओबद्दल जर का माहिती, व्हिडिओ जर चांगला आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर मला नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती, पिकाबद्दल व्हिडिओ टाकत असतो. जुगाडसुद्धा टाकतो. एक दोन जुगाड मी सुद्धा टाकले, त्याच्याबद्दलही अजून माहिती देईलच बाकी पिकाबद्दल. तर कसं आता गीर गाईचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ टाकेल. गीर गाईपासून काही प्रॉडक्ट तयार करेन, त्याच्यासुद्धा तुम्हाला व्हिडिओ येईलच काही दिवसांना, काही महिन्यांना समजा. पण प्रयोग चालू आहे, प्रयोग सक्सेस झाला तर त्याचा व्हिडिओ मी टाकेलच. आपण पूर्ण देशी गाई घेऊन आलो, म्हणजे देशी गाईवर आपण गाई सांभाळ होणार, म्हणजे देशी गावरान गाई घेतली आपण. आपण गीरसुद्धा घेतले, तेही देशीच आहे. त्याचं शेण, गोमित्र, आपण तूप, आपण कशाला घेतो तूप, दूध, ताक आपल्याला हे लागते, दूध लागते फवारण्यात, कधी ताक लागते. इथं आपण देशी गाई घेतलेली आहे, म्हणजे कारण की घरचं ताक, घरचं गोमित्रसुद्धा आपल्याला लागते फवारणीत. आता आपण शेण वापरणं, देशी गाईचं शेण व गोमित्र. म्हणजे आज जर आपण कॅन भरायला ठेवलं गोमित्र, दुसऱ्या दिवशी ते आपली 17-18 लिटरपर्यंत भरून जाते गोमित्र. त्या बाल्टीमध्ये आपण बाल्टी ठेवली, 20 लिटरची बाल्टी, आणि आपला एक ड्रम आहे, ड्रममध्ये सर्व आपण जमा करतो. गोमित्र पूर्ण आपण जमा, तेच गोमित्र आपण हे पूर्ण प्लॉटमध्ये आता यावर्षीपासून आपण वापरणार आहोत. पूर्ण जो प्लॉट आहे आपला, दुसरा जो प्लॉट आहे लांब आहे, त्याही प्लॉटमध्ये आपण तेच गोमित्र आपण वापरणार आहोत, देशी गाईचंच. जर तुम्हाला सर्व माहिती आवडेल, कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.